Bhandara जिल्ह्यातील आरटीओ कार्यालय येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहतूक निरीक्षक जाधव हे कार्यालयात नियमित अनुपस्थित राहत असल्याने नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. कित्येकदा वाहनांच्या पासिंग होत नव्हत्या. कार्यालयात येऊन नागरिकांना वारंवार परत जावे लागते. कामे खोळंबतात. वारंवारच्या या अडचणींमुळे संतापलेल्या शिवसेना शिंदे गटातील वाहतूक सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जाधव यांच्या रिकाम खुर्चीला हार घालत निषेधात्मक घोषणाबाजी देत निषेध व्यक्त केला.
हटा लेट हो गया.
हाँ, चलो, इथे इथे बोला. हाँ, इथे आप.
जाधव साहब को भंडारा जिले से हटाओ. हटाओ. वो सीट पे हफ्ते में सिर्फ दो बार बैठते हैं.
पूरे मोटर मालक परेशान है.
पूरे मोटर मालक परेशान है.
चला, समोर घ्या.
जाधव साहेबांच्या
जाधव साहेबांच्या.
जाधव साहेबांना भंडारा जिल्ह्यातून बाहेर हकला.
हद्द करा, हद्द पार करा.
अधिकारी कसे असावे? अधिकारी जाधव साहेबांसारखे असावे, जे रोज उपस्थित असतात.
शनिवार रविवार तर एनी टाइम 24 तास ड्युटी करतात.
संदर्भात.
या आंदोलनामागे विषय असा आहे की हे जे आरटीओ साहेब, आपला जाधव साहेब आहेत, हे हप्त्यातून फक्त 3 दिवस ड्युटी करतात. त्यामुळे जे गाडी मालक आहेत, जे नवीन गाड्या जे घेतात आणि जुने काही गाड्याचे रजिस्ट्रेशन असतात, तर त्या गाड्यांच्या कमीत कमी 1 ते 1.5 महिना हे नंबरपासून तर कोणत्याही प्रकारचे कागदपत्र देत नाही. त्यामुळे कसं आहे की त्यांची जी आर्थिक हानी होत आहे, तर त्यांच्या कसं आहे गाडी त्यांच्यामुळे आर्थिक हानी होत आहे आणि त्यांच्या खूप मोठं नुकसान होत आहे. आणि हे जे सर आहेत, आपला जाधव साहेब आहेत, हे आठवड्यातून फक्त 3 दिवस ड्युटी करतात. म्हणजे शनिवार सुट्टी, आपला शुक्रवारी जातात आणि डायरेक्ट सोमवारी येतात.
सोमवारी नाही, मंगळवारी.
मंगळवारी येतात. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही त्यांच्या खुर्चीला हार टाकला आहे.
गाड्याला रजिस्ट्रेशनला खूप वेळ लागतो.
तुम्ही बोला. सांगता तुम्ही बोला.
म्हणजे जसं नागपूर आणि बाहेर राज्यातून पासिंग होतात, याच्या मागे हा भंडारा जो आरटीओ ऑफिस आहे हा याला कारणीभूत आहे. त्यामुळे आमच्या भंडारा जिल्ह्याच्या खूप मोठा नुकसान होतं आहे. या आपला महसूल हा त्यांच्यामुळे डुबत आहे. आणि भंडाऱ्यातले जे गाडी मालक आहेत आणि लायसनधारक पण आहेत, हे यांच्यापासून खूप त्रासले आहेत. त्या निषेधार्थ आम्ही त्यांना ज्याच्या निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आज एकत्रित झालो आहे.
तकलीफ है ये जादव साहब से। अगर जादव साहब अभी ड्यूटी पे नहीं है तो सामने वाले को चार्ज दे के जाना था। इन्होंने क्या किया, चार्ज किसी को नहीं दिए।
ये हमेशा का आज का नहीं है।
अब ये गाड़ी मालक है, ये 15 दिन से इसे गाड़ी पासिंग की है, अभी तक उसे डॉक्यूमेंट नहीं मिले, डॉक्यूमेंट नहीं मिले।
और
अब बताइए क्या करेंगे, गाड़ी के भरोसे ही है।
गाड्या कैसे चलाएगा?
सिस्टम यहाँ के सिस्टम ऐसा है कि एजेंट लोग जो है, एजेंट लोग ये बोलते हैं कि भैया जब तक कि सामने वालों को पॉकेट नहीं देंगे तब तक की साइन नहीं होती, और पॉकेट कब दिया जाएगा? जब सामने वाला आएगा।
यानी रिश्वत चालू है।
रिश्वत चालू है, बगैर रिश्वत से काम ही नहीं होता। यानी आप अगर देखा जाए तो लाइसेंस बनाने के लिए अगर 300 रुपये लगते तो वो भैया 1000 रुपये के नीचे काम नहीं होता।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.